राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
संगमनेरात शहराजवळील कोल्हेवाडी येथील तरुण आपल्या दोन मुलींसह मोटरसायकलवरून मुलींच्या मैत्रिणीच्या वाढदिवसाला जात असताना पिकअप चालकाने तरुणाला त्यांच्या दोन मुलींसमोर बेदम मारहाण केली आहे. यावेळी या मुलींनी एकच टाहू फोडला. संगमनेर शहरातील कोल्हेवाडीतील एक तरुण आपल्या दोन लहान मुलींसह दुचाकीवरून संगमनेरकडे येत असताना पिकअप चालकाने कट मारल्याचा जाब विचारल्याच्या कारणावरून तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. संगमनेरात काही दिवसापूर्वी जोर्वे नाका येथील युवकांना मारहाण करण्यात आली होती. त्याचीच पुनरावृत्ती होत जमावाकडून संगमनेरात पुन्हा युवकाला मारहाण झाल्याचा गंभीर प्रकार मंगळवार दिनांक 12 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान घडला आहे. राहुल सोपान गुंजाळ, राहणार कोल्हेवाडी रोड, सुकेवाडी, संगमनेर हा तरुण आपल्या लहान मुलींच्या मैत्रिणीच्या वाढदिवसाला संध्याकाळी 6 वाजताच्या दरम्यान जात असताना नाटकी नाल्याजवळ आले असता त्याचे मागून एक विना नंबरची पिकअप गाडी आली आणि कट मारून निघून गेली. पुढे गतिरोधक असल्याने पिकअप स्लो झाली. यावेळी राहुल याने पिकअप चालकाकडे पाहिले असता तेव्हा तो पिकअप चालक म्हणाला की काय बघतो असे म्हणत शिवीगाळ करू लागला. परंतु गुंजाळ यांचे गाडीवर लहान मुली असल्याने त्यांनी दुर्लक्ष केले, पुढे जाऊ लागले. तर पिकअप चालक अल्फाज शेख याने जोरात गाडी पुढे घेत आडवी लावली, तर मोटरसायकलची चावी काढून घेत शिवीगाळ करू लागला, तर मारहाण करण्यास सुरुवात केली. या दरम्यान अल्फाज शेख याने फोन काढून काही व्यक्तींना कॉल केला. त्यानंतर काहीच मिनिटात नाटकी परिसरात कोणी तलवार, कुऱ्हाडी, लाकडे, लोखंडी रॉड घेऊन येत गुंजाळ यांना बेदम मारहाण केली आहे. या तरुणास 100 ते 150 जणांच्या जमावाने मारहाण केली आहे. या युवकाच्या 3 ते 4 वर्षाच्या लहान मुलींसमोर लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यानंतर या युवकाच्या मदतीला कोल्हेवाडीतीलच अमोल गुंजाळ, संदीप गुंजाळ, संकेत कोरडे, रवी गुंजाळ हे काही जण धावून आले, मात्र त्यांना देखील मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात पिकअप चालक अल्फाज शेख, अरबाज कुरेशी, समद कुरेशी राहणार संगमनेर यांच्यासह 5 जणांवर अदाखलपत्र गुन्ह्याची नोंद केली आहे. जखमी झालेल्या राहुल गुंजाळ याला ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. या घटनेमुळे संगमनेर शहरात तणाव निर्माण झाला आहे. संगमनेर शहर पोलीस ठाण्यात मोठा जमाव जमला होता.
या घटनेच्या निषेधार्थ संगमनेरात हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्यात. आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत हलणार नाही असा पवित्रा घेत पोलीस ठाण्यात ठिय्या मांडला होता. तर संगमनेर शहरातील जोर्वे नाक्यावर तरुणांना बेदम मारहाण झाल्याच्या घटनेची पुनरावृत्ती झाल्याने हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्यात. Bureau report, Maharashtra.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.